Santosh Deshmukh हत्या प्रकरणी अजून एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्याच्यामध्ये पोलीस अधिकारी आणि आरोपी एका हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी गेले होते आणि त्यांचा हा थरारक C C T V footage आता समोर आला आहे. पोलीस अधिकारी हे निलंबित केले होते, त्यांच्यावरती देखील संशय घेतला जात होता आणि ते निश्चित खरं झालं आणि हा C C T V footage आता समोर आला आहे आणि आता सी I D देखील तपास सुरू करत आहे आणि आता एक नवीन व्हिडिओ समोर आला आहे. आधी एक व्हिडिओ Santosh Deshmukh यांचा व्हायरल झाला होता, तो देखील C C T V footage समोर आला होता, ज्याच्या मागे आरोपींची गाडी लागली होती आणि आता हा आरोपींचा व्हिडिओ समोर आला आहे, ज्याच्यामध्ये एक आरोपी आणि पोलीस अधिकारी हे एका हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी किंवा काहीतरी खाण्यासाठी गेले होते. ते वेटरला ऑर्डर देतात खाण्याची आणि ते दोघं गप्पा मारतात, असा एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्याच्यामध्ये एक पोलीस निलंबित देखील झाले आहेत आणि आता सर्व महाराष्ट्राचं लक्ष या हत्याकडे लागलेलं आहे. शेवटी निकाल काय येणार याच्याकडेच आपल्याला पाहायचं आहे. पाहूया हा संपूर्ण व्हिडिओ.